पक्षात प्रदेश उपाध्यक्ष म्हणून काम करतो. माझा प्रवेश पंडित दादा कांबळेंच्याच हस्ते झाला होता, कार्यकारिणी सदस्य म्हणून. त्यानंतर त्यांनी मला सरचिटणीस केलं आणि पंडित दादा सारखं मोठे पण मला तरी अजून त्या नेत्यात दिसलं नाही. ते प्रदेश उपाध्यक्ष होते. त्या काही पंडित अण्णा पंडित दादा अण्णा साहेबांसोबत राहायचे सावली साहेब, आजही त्या अण्णांची सावली आहे. पंडित दादा प्रदेश उपाध्यक्ष असताना एका रात्री त्यांनी मला कॉल केला, रवी उद्या तुम्ही पुण्यात पोहोचा. मला कळलं मी कशासाठी जायचं. तरी म्हणलं दादा मी येतो. हा माणूस पंडित कांबळे जो पंचवीस वर्षापासून पायाला भिंगरी बांधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून दिवस रात्र फक्त पक्षासाठी वाहून घेतलेला माणूस, की त्याला स्वतःचे मुलं किती ते सुद्धा माहित नाही, बायकोला घरी कधी पिठाबद्दल विचारलेले का नाही ते पण माहित नाही, आणि त्या माऊलीने कधी तक्रार केलेली नाही. अशा या माणसाने स्वतःचं उपाध्यक्षपद मला दिलेले की मला त्यांच्या बराबरीला तिथं बसवलं. हा कोणताच नेता करणार नाही की आपल्या बराबरीला कोणाला आणून बसवणं कधीच शक्य नाही. परंतु पंडित दादांनी ते माझ्यासाठी केलेलं की न मागता त्यांनी मला प्रदेश उपाध्यक्षपद दिलं होतं. माझ्या राजकीय वाटचालीला सर्वस्व फक्त पंडित दादांना आहे. त्यांच्यासारखा नेता परत मिळणे नाही. तर जी जेही नवीन पदाधिकारी येतात त्यांना सांगतो की पंडित दादाच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही योग्य काम करा, तुमच्या कार्याची दखल शंभर टक्के घेतली जाईल. जय भीम, जय महाराष्ट्र.
धुळे हायवे या ठिकाणी अत्यंत स्वादिष्ट असं भोजनगृह हॉटेलचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. आणि त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की त्यांनी त्या हॉटेलला आई साहेब असं नाव दिलेलं आहे. आणि म्हणून आपण जर त्या मार्गावरून कधी मार्गक्रमण करत असाल तर नक्कीच त्या ठिकाणी हॉटेलहून भेट देऊन त्या ठिकाणी आपण भोजनाचा आस्वाद घेऊन पुढे जावं असे या ठिकाणी सर्वांना विनंती करतो.
आज संध्याकाळी जावं लागेल.
आणि आपल्या सामाजिक न्याय विभागाचा एक पदाधिकारी, राज्याचा नेता याचं हॉटेल भरभराटीचं हो असं सामाजिक न्याय विभागाच्या जिल्ह्याच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. या ठिकाणी आदरणीय राजूदादा रोकडे साहेब या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करते करतील अशी विनंती.
नमस्कार सगळ्यांना. मी काय कधी भाषण करत नाही, कधी केलेलं पण नाहीये. फक्त साहेबांना एवढंच सांगतोय, साहेब, ह्या हॉलमध्ये हा हॉल ओपन झाल्यापासून तर आजपर्यंत कधीही सामाजिक न्याय विभागाचा असा सेपरेट स्वतंत्र कधीच कार्यक्रम झालेला नाही. हा पहिला कार्यक्रम असा. याच्यामध्ये एकही जण भाजपवाडीचा आलेला नाहीये. जे जे आहे ना स्टेजवर आहे, समोरची पब्लिक जी आहे, फक्त आणि फक्त सामाजिक न्याय विभागाची. तरी सुद्धा आज मी मोजले ऐंशी पेक्षा जास्त काय कार्यकर्ते आहेत. हा पहिला कार्यक्रम आहे आणि यापुढे प्रत्येक महिन्याला असा सामाजिक न्याय विभागाचा औरंगाबाद जिल्हा आणि शहराच्या वतीने प्रत्येक महिन्याला तुम्हाला एक कार्यक्रम देऊ. आणि नवीन करून आमचे शहर अध्यक्ष आहेत, आमचे जुने मित्र आहेत आणि ते पण पहिले शहर अध्यक्ष होते, त्यांना खूप मोठा अनुभव आहे. गजरे साहेबांच्या काळामध्ये पण ते प्रदेशाध्यक्ष शहर अध्यक्ष होते आणि मॅडम आहेत नवीन, पण त्यांचाही अनुभव चांगला आहे. मी दोघांनाही चांगल्या शुभेच्छा देतो आणि त्यांनी पुढील कार्य प्रत्येक महिन्याला एक तरी कार्यक्रम साहेबांना करून दाखवा असं आपण त्यांना ग्वाही देऊ आणि दोघांनाही हार्दिक शुभेच्छा देतो. पुढील कार्यक्रमाची वाटचाल आनंदाने सुखाने सर्वांनी.
धन्यवाद रोकडे दादा. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उभारणीपासून आपल्या सोबत असणारे या जिल्ह्याचे पदाधिकारी आदरणीय कन्हैयालालजी मिसाळ साहेब यांनी आपल्याला मार्गदर्शन करावे अशी विनंती.
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश अध्यक्ष माननीय बंडूजी कांबळे साहेब, राज्याचे प्रदेश उपाध्यक्ष रवी भाऊ खिलारे, राजीव चोपडे, सुरेशजी दाभाडे, अध्यक्ष धडाडीचे अध्यक्ष उद्धवजी बनसोडे, अशोकजी बनसोआ आणि आमचे जुने सहकारी शैलेंद्रजी डहाळे जे पूर्वी शहर अध्यक्ष होते त्यांना परत आपण शहर अध्यक्षपदी नियुक्ती केलेली आहे कांबळे साहेबांनी. त्यांना त्यांच्या कार्यासाठी माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा आणि त्यांनी पुढे असंच काम चांगलं जोरात करावं अशी शुभेच्छा देतो. आमचे अनिलजी डोंगरे, दुशिंगी प्रकाशजी दुशिंग साहेब आणि आमच्या व्यासपीठावर बसलेल्या जिल्हाध्यक्ष सोनपत्रे मॅडम, तसेच आमचे सोनपत्रे हो आणि जमलेले बंधू आणि भगिनींनो, आज आपण या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी च्या वतीने जी मिटिंग आयोजित करण्यात आलेली आहे, ही छोटी खानी मिटिंग होती, कारण या ठिकाणी फक्त पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात होती. या वेळेस शहर अध्यक्ष म्हणून शैलेंद्र देहाडे व कविताताई मॅडम यांना पण मी शुभेच्छा देतो की त्यांनी त्यांचं कार्य चांगल्या पद्धतीने करावं. आणि शहरामध्ये आता कॉर्पोरेशनचे इलेक्शन आहे, अगदी दोन अगदी दोन तीन महिन्यामध्ये हे इलेक्शनची डिक्लेअर होईल आणि या दोघांना पण एक संधी आहे की वाडा वाडामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाच्या शाखा ओपनिंग करून आणि जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना आपल्याला त्या ठिकाणी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने कसं तर हे देता येईल, तिकीट देता येईल, या संदर्भात सुद्धा आपण हे काम केलं पाहिजे. कारण या दोघांच्या हाती शहराची जबाबदारी आहे. तसेच जिल्ह्याच्या नियुक्त्या पण आहेत, जिल्ह्यामध्ये सुद्धा पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहे, त्यासाठी सुद्धा आपण आमचे जिल्हाध्यक्ष बनसोडे साहेब आहेत, मॅडम आहेत, प्रसाद मॅडम यांनी सुद्धा ग्रामीण भागामध्ये सुद्धा जास्तीत जास्त आपल्या सामाजिक न्याय विभागाच्या कार्यकर्त्यांना तिकीट कसं देता येईल या दिशेनं काम केलं पाहिजे. आणि त्यासोबतच आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष कांबळे साहेब जे आहेत ते सुद्धा आपल्या सोबत आहेत. शहर अध्यक्ष खाल्याबाई आपण मागच्या कार्यक्रमात त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला डावलून आम्ही तिकीट देणार नाही. ज्या ठिकाणी राखीव सीट आहे त्या ठिकाणी आपले कार्यकर्ते स्ट्रॉंग त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे, कारण आपली ताकद ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी आपल्याला तिकीट भांडवून घेता येईल. आणि राहिली दुसरी गोष्ट तर औरंगाबाद शहरामध्ये वेगवेगळ्या समस्या आहेत, निराधाराच्या समस्या आहेत, बांधकाम मजुराच्या समस्या आहेत, आणखी समाज कल्याणच्या ज्या काही योजना आहेत, महिला महिलांसाठी योजना आहे, घरकुल योजना आहे, या सर्व योजना राबवण्यासाठी आपण आपल्या ज्या पक्षाने आपल्याला जी नियुक्ती दिलेली आहे आपण त्यासाठी आपल्या पदाचा वापर करून सामाजिक लोकांना कसा तरी न्याय देता येईल हे करणं आपल्याला आवश्यक आहे. आणि
पंडित दादा कांबळे, लोकल दादा ललिताई मगरे, रवी भाऊ खिल्लारे या ठिकाणी नियुक्ती होत आहे, तरी त्यांना सुद्धा नियुक्तीपत्र, शाल व पुष्पगुच्छ देऊन.
दोघांनी काम करायचं.
शैलेंद्रजी देहाडे साहेब या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन.
ज्योतिबा फुले, लोकशाही अण्णाभाऊ साठे, सर्व महा महामानवांचे वारकरी. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय पंडित अण्णा कांबळे, जिल्हाध्यक्ष बनसोड साहेब, तसेच आमचे सहकारी माझे मार्गदर्शक राजू भाऊ रोकडे, कन्हैयालालजी मिसाळ आणि या व्यासपीठावर सर्व उपस्थित माझे सहकारी मित्र. आज या या व्यासपीठावर उभा राहून माझ्या मनात अत्यंत अभिमान आणि आनंद वाटत आहे, कारण आपल्या सर्वांच्या विश्वास विश्वासामुळे मला शहर अध्यक्षपद निवड मिळाली आहे. सर्वप्रथम मी सामाजिक न्याय विभागाचे आमचे प्रदेशाध्यक्ष साहेब आदरणीय पंडित अण्णा कांबळे यांचे आभार व्यक्त करतो, कारण मला साहेबांना पुन्हा एकदा औरंगाबाद शहरामध्ये शहर अध्यक्षपदी निवड दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा आभार मानतो. पद ही पद ही केवळ मानाची वस्तू नसते, ती जबाबदारी असते. हे अध्यक्ष म्हणजे माझ्यासाठी सन्मान नव्हे, ही जबाबदारी आहे. ती जबाबदारी आपल्या शहरात आपल्या शहराच्या समस्या आपल्या सर्वांना सोबत सोडवायच्या आहे. आणि या ठिकाणी एकच सांगेल साहेब, आमचा जो अगोदरचा अनुभव होता, जुने सहकारी होते, आज पूर्णपणे ते आमच्या ताकदीनिशी उभा आहे आणि इथं पुढे उभं राहणार. आज मी अधिक न बोलता मी एकच सांगेल, मी इथं बोलायला नाही आलो, मी काम करायला आलो आहे. इथं मी शांत बसतो होतो, पण साहेब तुम्ही जसं शहरामध्ये इथं औरंगाबाद आल्यानंतर मला सन्मानाची जी जागा दिली त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि माझ्या दोन शब्द संपून थांबतो.
सरांनी आणि मॅडमनी मला ही संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. नमस्कार.
सर्व आले याबद्दल मी धन्यवाद करते आणि वेळात वेळ काढून तुम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल मनपूर्वक आभार. आणि या मंचावर इथे उभे राहिले या त्या महान माणसाच्यामुळे मी त्यांच्यासाठी दोन शब्द बोलू इच्छिते. तलवारीची धार म्हणजे शरद पवार, शरद पवार. उघड्या छातीवर झालेला वार म्हणजे शरद पवार, शरद पवार. शहाण्याचा शब्दाचा मार म्हणजे शरद पवार, शरद पवार. शत्रूवर केलेला प्रहार म्हणजे शरद पवार, शरद पवार, तरुणाचा धगधगता अंगार म्हणजे शरद पवार, शरद पवार. धन्यवाद करते. आपल्याला आता आमचा पक्ष वाढवायचा आहे, मला या याच्यामध्ये संधी दिली आणि त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभारी.
अण्णाभाऊ साठे, संत रोहिदास महाराज, फातिमा शेख तसेच सर्व विभूतींना प्रथम अभिवादन करतो. आजच्या या पदनियुक्तीच्या व प्रवेश सोहळ्याच्या कार्यक्रमाप्रसंगी या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय पंडितदादा कांबळे, या कार्यक्रमाचे संयोजक राजीवदादा रोकडे, या कार्यक्रमाचे नियोजन करणारे आमच्या भगिनी ललिताताई मगरे राज्याचे उपाध्यक्षा, या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले आमचे रविभाऊ खिलारे राज्याचे उपाध्यक्ष, आमचे अरविंददादा पवार राज्याचे सचिव, या ठिकाणी उपस्थित असलेले सुरेशजी दाभाडे साहेब राज्याचे सचिव, या ठिकाणी उपस्थित असलेले नवनियुक्त शहराध्यक्ष शैलेंद्रजी देहाडे, नवनियुक्त शहराध्यक्ष कविताताई खंडागळे, या ठिकाणी महिला जिल्हाध्यक्ष अनुराधाताई सोनपसारे, जिल्हा उपाध्यक्ष मिलिंदजी सोनपसारे, आमचे या ठिकाणी उपस्थित असलेले या राज्याचे प्रमुख नेते भोई समाजातून ज्यांनी दीनदलितांच्या व आदिवासीच्या समस्या हिरिरीने मांडणारे आमचे भाई नानासाहेब लाखारे साहेब, तसेच संपूर्ण मंचकावर बसलेले आमचे नेते, उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, आपण या ठिकाणी बघितलं असेल की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस राज्य केलं त्यावेळेस जनतेचं राज्य राहील आणि हे या ठिकाणी घोषित केलं आणि तीच भूमिका घेऊन राजर्षी शाहू महाराजांनी या ठिकाणी सर्वप्रथम आरक्षणाची मुहूर्तमेढ केली आणि शिक्षण हे मोफत असावं आणि ते सर्वांना सक्तीचं असावं हे राजर्षी शाहू महाराजांनी त्या कालखंडामध्ये अधोरेखित केलं.
आज आपण या ठिकाणी शहर पातळीवर काही पदाधिकाऱ्यांच्या या ठिकाणी नियुक्त्या केल्या. व्यासपीठावर सामाजिक न्याय विभागाचे सगळे महत्त्वाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित. त्याच्यामध्ये आमच्या प्रदेशच्या उपाध्यक्ष आणि फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये सक्रियपणे काम करणाऱ्या आदरणीय रोकडेताई, प्रदेशचे उपाध्यक्ष रविभाऊ खिलारे, दुसरे प्रदेशचे उपाध्यक्ष अर्जुनजी पवार साहेब, प्रदेशचे सरचिटणीस रोकडे साहेब, सुरेशरावजी, त्याचप्रमाणे मिसाळ साहेब, डोंगरे साहेब, अशोकजी बन्सल, व्यासपीठावरती या जिल्ह्याचे अध्यक्ष अत्यंत सक्रियपणे काम करणारे उद्धवरावजी बनसोडे साहेब, जिल्ह्याच्या अध्यक्षा तो मसाले मॅडम यांच्या आता शहराच्या अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली. ते माझे दोन हजार बारा पासूनचे सहकारी शैलेंद्रजी देहाडे, महिलाच्या अध्यक्षा कविताई खंडाळे आणि समोर बसलेले सर्व बंधू आणि भगिनी. औरंगाबाद शहरामध्ये सामाजिक न्याय विभागाची जी संपूर्ण कार्यकारिणी जिल्ह्याची आणि ग्रामीणची आणि शहराची कार्यकारिणी ही संपूर्णपणे आता तयार झालेली आहे. आणि या शहरामध्ये हे आंबेडकरी चळवळीची पंढरी आहे. या छत्रपती संभाजीनगरला फार मोठा इतिहास आहे, चळवळीचा इतिहास आहे, फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा वारसा आहे. या ठिकाणी या ठिकाणी कार्यकर्त्याची वानवान आहे. रोकडे साहेब, बाकीच्या शहरामध्ये आणि या छत्रपती संभाजीनगरमध्ये सामाजिक न्याय विभागाच्या कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला काम करताना फार कष्ट घ्यावं लागत नाही, कारण इथं आंबेडकरीचा आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला, आंबेडकरी चळवळीची विचारधारा इथं प्रत्येक घरामध्ये आहे. तुम्हाला कार्यकर्ता पदाधिकारी भेटणार म्हणजे तो तयार झालेलाच पदाधिकारी भेटणार आहे. त्याला आंबेडकरवाद शिकवायची गरज नाही, आम्हाला साठेंचा वाद शिकवायची गरज नाही.
आंबेडकरी विचारधारा मी सांगण्याची काही गरज नाही, कारण ती तर डीएनए मध्ये तुमच्या आहे. आगामी महिन्या दोन ते तीन महिन्यामध्ये आपल्याला महानगरपालिकेला सामोरं जायचं आणि महानगरपालिका जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या संदर्भात आणि त्याच्या पूर्वतयारीला आम्ही तुम्हाला पदाधिकारी या ठिकाणी देणार. आता तुम्ही नवीन पदाधिकारी आहात, महानगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती समोर आलेले आहे. पहिली जिल्हा परिषदेची इलेक्शन होणार आहे, पंचायत समितीची इलेक्शन होणार आहे ग्रामीण भागामध्ये. आणि सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे एकतीस जानेवारीच्या आतमध्ये या सगळ्या निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण झाली. उद्धवजी बनसोडे साहेब आणि सोनपसारे मॅडमला माझी विनंती आहे,
हाँ,
फक्त दोन ते अडीच महिन्याचा कालावधी.
हाँ,
त्याच पद्धतीने देहाडे साहेब आणि खंडाळे साहेब, खंडाळे मॅडम,
मुनज्जा यहीं पे है।
कविताताई खंडाळे यांना महानगरपालिकेचे आणि शहराची कार्यकारिणी एक एक दिवस महत्वाचा आहे.
मुनज्जा का नंबर नहीं मेरे पास नहीं है।
देहाडे साहेब प्रभाग रचना झालेली आहे, अंतिम टप्प्यात आलेली आहे.
तो उनको लगाओ ना, बोलो मुनज्जा खड़ी है मदरसे
सहा तारखेला त्याला अंतिम प्रभाग रचना जाहीर करणार आहे आणि दहा तारखेच्या दरम्यान आरक्षित वार्डाचं आरक्षण जाहीर होईल.
तो उन घर पे फोन उनके अब्बा को बोलो तुम घर पे फोन लगा, बोलो मुनज्जा को मदरसे में है। हाँ, और वो चाय भी रखी हमारे पास में पापा।
या निवडणुकीला आपल्याला सामोरं जायचं असेल तर आज संध्याकाळपासून आज संध्याकाळपासून
हाँ, तो बच्चे जब तक बाहेर खड़े रहेंगे, चाय अपने पास में।
कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांना शोधायचं काम करा. अभ्यासू कार्यकर्ते, चळवळीमध्ये काम करणारे कार्यकर्ते याचं संघटन आपल्याला बांधावं लागणार आहे.
क्यों?
आणि पन्नास टक्के महिलांचं आरक्षण. सोनपसारे मॅडमला आणि कविताताई खंडाळेला मी सांगू शकतो, पन्नास टक्के जागा या जिल्हा परिषदमध्ये आणि महानगरपालिकेमध्ये महिलांना.
वाह।
म्हणजे तुमच्यावर फार मोठी अशी जबाबदारी या दोन्ही निवडणुकीमध्ये येणार आहे. त्यामुळं महिला कार्यकर्त्या, महिला पदाधिकारी, तुम्हाला काही संघटनात्मक बाबीसाठी अडचण आली तर या व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर तुमच्या शहरामध्ये राहतात. तुम्हाला पुण्याला फोन करण्याची मला विचारण्याची काय गरज नाही, कारण हे सगळे अनुभवी पदाधिकारी तुमच्या कुठल्याही शंकेचं प्रश्नाचं उत्तर हे सर्व प्रमुख पदाधिकारी तुम्हाला ते सोडून देत आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये औरंगाबाद शहराची आणि औरंगाबाद जिल्ह्याची कार्यकारिणी एक आदर्श अशी कार्यकारिणी, बळकट भक्कम संघटनात्मक बांधणी मला ह्या औरंगाबाद शहरामध्ये आणि ग्रामीणमध्ये अपेक्षित आहे.
तसेच या ठिकाणी आभार व्यक्त करण्यासाठी माननीय प्रकाशजी दुशिंग साहेब, कामगार विभागाचे पदाधिकारी आमचे. पंडित दादा तुम आगे बढ़ो, पंडित दादा तुम आगे बढ़ो. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
पवार साहब तुम आगे बढ़ो, शशिकांत शिंदे साहब आगे बढ़ो.
हम तुम्हारे
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
सामाजिक न्याय विभागाचा. वा वा.